प्रत्येकाने एकेकाने घेऊन पुढे जायचंय. श्री गंगाराम मनोरे, अध्यक्ष मुळशी तालुका. श्री महेश टापरे,
तर आपण बघतोय Sangram Thopte यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश पार पडलेला आहे.
इकडे या साहेब, खाली या सगळे.
ही सध्याची लाईव्ह दृश्य समोर आलेली आहेत.
महेश टापरे, अध्यक्ष पुणे जिल्हा युवक Congress.
Sangram Thopte यांनी Congress ला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचा आज Chandrashekhar Bawankule आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडतोय आणि त्यासोबतच Sangram Thopte यांच्यासह इतर काही कार्यकर्ते देखील भाजपमध्ये प्रवेश करतायत.
श्री विठ्ठलदादा आवाळे, जिल्हा परिषद सदस्य. श्री दिनकरराव घारपाडे, जिल्हा परिषद सदस्य. श्री लहू नाना शेलार, सभापती भोर पंचायत समिती.
भोरचे माजी आमदार Sangram Thopte यांनी Congress ला काही दिवसां दोन दिवसांपूर्वीच राजीनामा दिला आणि हा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांकडून आपण भाजपमध्ये जावं असा आग्रह करण्यात आलेला होता, अशी माहिती Sangram Thopte यांनी दिलेली होती.
श्री राहुल बाडे, उपसभापती पंचायत समिती भोर. सॉरी लहू नाना शेलार, लहू नाना शेलार सभापती भोर पंचायत समिती.
आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि विकासासाठी आपण भाजपमध्ये प्रवेश करतोय असं Sangram Thopte यांनी सांगितलेलं होतं.
रोहन बाडे, उपसभापती पंचायत समिती भोर.
आणि आज Sangram Thopte यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
रोहन भाटे. श्री पोपटराव सुके, व्हाईस चेअरमन राजगड सहकारी साखर कारखाना
त्यांनी Congress ची साथ सोडत हातामध्ये कमळ घेतलेला आहे. त्यांचा हा पक्षप्रवेश पार पडलाय. यासोबतच Sangram Thopte यांच्यासोबत अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील आता भाजपमध्ये प्रवेश करतायत.
व
Chandrashekhar Bawankule आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडतोय.
आनंदराव आंबवाले, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती.
तर गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेले पुणे जिल्ह्यातील Congress पक्षाचे माजी आमदार Sangram Thopte यांनी दोन दिवसांपूर्वीच Congress ला रामराम केलेला होता.
भोर तालुकातील बाळासाहेब गरुड, जीवनप्पा गोंडे आणि संतोष ढावले, श्री रवींद्र कंद आणि राजेंद्र रेणुसे यांनी मंचावर यायचं आहे.
Congress ला सोड चिठ्ठी दिली आणि त्यानंतर त्या ते भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा सुरू झाली आणि याच संदर्भात त्यांनी कार्यकर्त्यांसोबत मेळावा घेतला आणि या मेळाव्यामध्ये त्यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घोषित केला आणि आज Sangram Thopte यांचा हा पक्षप्रवेश पार पडलेला आहे.
धनंजय वाडकर, उपसभापती मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती.
गेले सलग तीन टर्म ते भोरचे आमदार राहिलेले होते आणि त्यानंतर त्यांनी Congress मध्ये आपल्याला डावलल्याचा आरोप करणं केलेला होता आणि आपण Congress सोडण्याला.
दिनकरराव सरपाले, माजी सभापती पंचायत समिती. शिवाजीराव बुचडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती.
अधिकार कलेक्टर महोदयांना दिलेले आहेत. कलेक्टर जिल्हाधिकारी जे आहेत यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये स्वतः त्याचं मॉनिटरिंग केलं पाहिजे, आपली सगळी खालची टीम कामाला लावली पाहिजे. या राज्यामध्ये कुणीही पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहता कामा नये, कारण शेवटी शासनाची भूमिका आहे, शासनाने त्यासाठी मोठ्या प्रमाणावर पैशाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे बिलकुल कुठल्याही जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची पाण्याची वणवण आणि पाण्याची टंचाई आणि लोकांची गैरसोय होत असेल तर जबाबदारी कलेक्टरची आहे, शिवोची आहे, यांनी तात्काळ याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. आपापल्या भागामध्ये कुठे कुठे पाणी असं जसं नाशिकमध्ये तुम्ही म्हणता खोल खाली उतरून धोकादायक परिस्थितीमध्ये पाणी तिथून न्यावं लागतं, तिथं काही दुर्दैवी मृत्यू झालेले आहेत, तर अशा घटना पुन्हा होता कामा नये. ही जबाबदारी तिथले कलेक्टर, तिथले सी ओ आणि विभागीय आयुक्त यांनी तंतोतंत पार पाडली पाहिजे. आपल्या सगळ्या टीमला आपल्या जिल्ह्यामध्ये कामाला लावलं पाहिजे. कुठे पाण्याची टंचाई आहे, कुठं पाणी नाही आहे हे पाहून त्या ठिकाणी लोकांना पिण्याच्या पाण्याचं शुद्ध पाणी दिलं पाहिजे.
सर, पण जलजीवन मिशन कुठेतरी फेल झालं असं विरोधकांचं म्हणणं आहे.
तर आपण बघितलं, मुख्य उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे बोलत होते आणि राज्यातील पाणी टंचाई संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं. आणि आता आपण ही बघतोय भाजपमध्ये जो पक्षप्रवेश सुरू आहे त्याची ही लाईव्ह दृश्य सुरू आहेत.
श्री अमोल पडवळ विधानसभा अध्यक्ष, श्री तुषार जवळकर हवेली हवेली तालुका युवक अध्यक्ष,
भोरचे माजी आमदार Sangram Thopte यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. Sangram Thopte हे सलग तीन टर्म हे भाजपच काँग्रेसमधून आमदार राहिलेले होते. मात्र यंदाच्या निवडणुकांमध्ये Sangram Thopte यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि यानंतर त्यांनी आता काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
श्री मदन खुटवड जिल्हा Congress उपाध्यक्ष, श्री जितेंद्र कंग उप अध्यक्ष भोर शहर, श्री गणेश डागडे उपाध्यक्ष,
खरं तर भोर हा थोपटे घराण्याचा बालेकिल्ला मानला जातो, Congress काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो.
श्री तौसिफ अंतार अध्यक्ष सोशल मीडिया पुणे जिल्हा,
त्यामुळे Sangram Thopte यांच्या भाजप प्रवेशामुळे काँग्रेसलाही मोठा धक्का बसलेला आहे.
श्री संतोष मडेकर उपाध्यक्ष
काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय हा काँग्रेसमुळेच घेतला, कारण काँग्रेसनं आपल्याला डावलण्याचा प्रयत्न केला असा आरोप Sangram Thopte यांच्याकडून करण्यात आलेला होता.
के जी Congress जिल्हा, संतोष धुमाळ, श्री गोरख धुमाळ, श्री अरुण भिलारे,
त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतलेला होता. कार्यकर्त्यांचा मेळावा घेत त्यांनी कार्यकर्त्यांची भूमिका जाणून घेतलेली होती, मतं जाणून घेतलेली होती आणि या या सगळ्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली होती की Congress कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातरच आपण भाजपमध्ये प्रवेश करणार आहोत आणि जर आपल्याला विकास हवा असेल तर आपल्याला भाजपमध्ये प्रवेश करावा लागेल असं मत यावेळी Sangram Thopte यांनी व्यक्त केलेलं होतं आणि आज त्यांचा हा पक्षप्रवेश पार पडलेला आहे.
श्री राहुल लेकावळे, अरुण आंबवले, डॉक्टर जितेंद्र जाधव, काळूराम मळेकर, श्री विठ्ठलराव वरखेडे, गीतांजली शेटे,
तर थोपटे घराण्यानं भोर तालुक्यात जवळपास चाळीस वर्षांपेक्षा जास्त काळ सत्ता उपभोगली होती.
गीतांजली आंबवले माजी जिल्हा परिषद सदस्य, निर्मलाताई आवारे माजी नगराध्यक्ष व नगर सर्व नगरसेवक भोर,
मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत थोपटे घराण्याला सर्वात मोठा हादरा बसला, कारण Sangram Thopte यांना विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलेला होता आणि यानंतर ते काँग्रेसमध्ये नाराज होते अशी देखील चर्चा सुरू होती.
शिवाजी चोरगे, शोभाताई जाधव संचालिका, श्री निकिताताई सणस,
त्यामुळे Sangram Thopte नेमके कोणत्या पक्षात प्रवेश करणार याची चर्चा रंगलेली होती आणि त्यांनी दोन दिवसांपूर्वीच कार्यकर्त्यांसोबत मेळावा घेत हा निर्णय जाहीर केला.
दादा पवार,
आपण भाजपमध्ये प्रवेश करत असल्याची त्यांनी अनेक कारणं सांगितलेली आहेत आणि काँग्रेसमधून बाहेर पडण्याचं कारण हे केवळ काँग्रेसच आहे असं देखील Sangram Thopte यांनी म्हटलेलं आहे.
सुवर्णाताई मळेकर पंचायत समिती सदस्य, अनिताताई अनिताताई गावडे संचालिका बाजार समिती, सौ भारतीताई किंद्रे ग्रामपंचायत सदस्य, सौ ॲडव्होकेट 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 रुपालीताई थोपटे, सौ.
आपल्याला वेळोवेळी डावलण्याचा प्रयत्न केला असा आरोप देखील Sangram Thopte यांनी केला.
Zee चोवीस तास.